आई रायाला, हा कोण आई रायाला, बनगराच्या या कुळीचा, बनगराच्या कुळीचा संतोष भाऊ नावाचा, संतोष भाऊ नावाचा. कोपनाचा या नावानं अरे महाराज म्हणत्यात, तो जाईल तिकड येणार व संगतीन राहणार. मित्र माझ्या संगाचा, नादिर माझ्या गाण्याचा, आटू झाला कुणाचा, हा आटू झाला कुणाचा. जन्म दिल्या त्या बापाचा व, जन्म दिल्या बापाचा, मिरज गावच्या शहराचा व, मिरज गावच्या शहराचा. बनगराच्या या कुळीचा व चेंदू मामा नावाचा, कंतायाच्या या गाण्याला व तो शहर गेला होऊन. बापायाचा चंद्र, बापायाचा नादर, मुलगा जपू लागला, हा तो बाळ जपू लागला. लाडक्या बापाच्या नावावर पाचशे एक रुपया लावला माझ्या या ढोलाला, लावला माझ्या ढोलाला. देवा कांबळ्या सावलीला सुखी ठेवा भगताला, जातो माझ्या या वाटला सोडल्या जाग्याला.
गुरुविना होगी गुरुविना मगनागी विद्या कलिय पुरा, आ विद्या कलिय पुरा. मानव जन्म का बंद मरता तिरग व्याड मग पैती यारा. मानव जन्म का बंद मरता तिरग व्याड मग पैती यारा. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
डोंगरच्या येलवन ते पत्र वाचून ब्रेका बघायला
पत्र वाचलं, पत्र बघितलं, प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला?
लगबगीने का बोलवलं चिचणी सुरे नगराला म्हणून त्या असणाऱ्या त्या डोंगरच्या यल्लवान त्या जाग्याला
डोंगराची अलवा शिरसंगण कालवा बागणीची वडवा तुळजापुरे तुकवा आणि कोल्हापुराच्या अंबवा.
लगबगीनं असं वाचून पत्र वाट लागल्या त्या पांजणी चालायला निघून आल्या होत्या कुठल्या एका जाग्याला.
चिचणी सूर नगराला मंदनगिरी गावाला मायवाच्या वाड्याला मायवाच्या वाड्याला. येऊन दादा पोचल्या, येऊन दादा पोचल्या, एवढ्या भार मिळाला, एवढ्या वार काय मला. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
पांजणी वाट लागल्या होत्या बहिणी ब्रिका आता चालायला निघून आल्या मंदनगिरी गावाला.
मंदनगिरी गावाला आल्याने प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला?
लगबगीनं निघून गेल्या होत्या का माईवाच्या जवळ या बाजूला आणि माईवाला काय लागल्या होत्या बोलायला.
या का सांगतो आहे का तुला मात्र त्या जाग्याला?
काय एवढं तातडीनं बोलून सांगशील का आम्हाला म्हणल्यानंतर एकवा लागली या बोलायला.
बोलायला बघा लागली, सांगायला बघा लागली.
बेडगाचा बघा गावाचा, शेळक्याच्या बघा पुरीचा, शेळक्याच्या कुळीचा बाळासाहेब नावाचा, बाळासाहेब बघा नावाचा, आणि संतोष भाऊ बघा नावाचा. मेजराचा बघा नात्यानं तो देश सेवा बघा करतो या. मुला दोन बघा कुणाची, बेडग गावच्या बघा शहराची, न परशुराम दादाची, परशुराम दादाची चालल्या बघा वमीला पाचशे एक बघा रुपया. लावला माझ्या डोलाला धरा कांबळ्या सावलीला, सुखी देवा भरताला, सुखी देवा भरताला, माझ्या वाट्याला सोडल्या जाग्याला. कसं आहे
हा
देश सेवा करणं म्हणजे एवढं आहे का नाही?
महत्वाचं आहे, म्हणजे सोपी नाही गोष्ट.
एवढं सोपी गोष्ट नाही. त्यासाठी मुठीत प्राण धरावा लागतो आणि जीवाचं रान करावं लागतं, आहे का नाही?
हा हा बरोबर आहे. काय म्हणले?
जर मेजर व्हायचं असलं तर झोप रात्र दिवस मिळत नाही.
हा होय.
हे सगळी मेहनत करून देश रक्षणासाठी घरदार सोडून जायचं.
हा जायचं आहे.
तिथं काय होईल आपल्याला परत मागा मिळेल का नाही, आहे का नाही?
माहिती नाही, माहिती नाही. होय.
पण एवढं करण्यासाठी जो त्याग करतो तो देशाचा फौजी असतो, आहे का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर.
म्हणून करुणा जीवाचं रान धरुण मुठीमध्ये प्राण, धरुण मुलाचं रान धरुण मुठीमध्ये प्राण, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, आ सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान.
काय म्हणले? करू
माहीत असून शिवेवरती होऊ शकतो घात, भारत माते मुलाच जोडतोय नात, तो भारत माते मुलाच जोडतोय नात.
बोल बोल. काय म्हणलं?
सीमेवर घात होणार हे, पण त्याच्या शाहीत मुलाचं नातं जोडणं हे आपल्या सैनिकाचं काम असतं.
माहिती आहे, महत्वाचं आहे. होय. काय म्हणलं?
म्हणून करुणा जीवाचं रान धरून मुठीमध्ये प्राण, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान. देश रक्षणासाठी सोडतो घरदार,
बोल.
सुखानं आम्ही नांदतो त्यांच्याच जीवावर, सुखाने आम्ही नांदतो त्यांच्याच जीवावर.
बरोबर आहे आणि खरं आहे. काय म्हणलं?
आपण जर या छत्राखाली आपण सुखानं जर नांदत असलो
हा, तर त्यांच्या जीवावर आहे.
आहे का नाही, ते सैनिकाच्या जीवावर.
हा, होय, हा,
कारण छातीचे टाळ चालन करणारे ते सैनिक असतात.
बरोबर आहे.
कोणीकडनं गोळी येईल आणि कोणीकडनं लागल माहिती नसतं, पण ताटमानेनं उभा राहून देव देशाची सेवा करणं हे फक्त त्यांचं करुण जीवाचं रान धरून मुठीमध्ये प्राण, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान.
माहिती नाही. होय, हा, काम आहे.
वाशी गावी नांदतो या अवघड खान, कवना या सैनिकाच केलं शिवाशाही दान.
काय म्हणलं?
आहे का नाही?
हा,
वाशी गावात अवघड खान, त्या देवाचं वरदान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान, सीमेवरती लढतो माझा शूर जवान.
अरे मायवाच्या वाड्याला बनी रे येऊन पोचल्या. एका बाया बहिणीला बोलावायाला लागल्या. कशा वयाच्या कारणा बोलावण केलं. मला एवढ सांगावं, एवढ्या वगाया बोलल्यावर. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
एका बहिणीला लागले होते पाच बहिणी विचारायला.
पांजर म्हणे बोला त्याचा प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला?
हा बोलावलं गेला सांगशील का आम्हाला म्हणल्यानंतर मात्र त्या जाग्याला
अक्का मायवाच मांजर मरणाला मुकल, मांजराच्या पायात मायवा कान आणि पाणी सोडलं त्या जाग्याला.
पोटाचं कातडं लागलंय तिच्या पाठीला, पाठीचं लागलंय पोटाला आणि बोटबोटभर डोळं खोल गेलं त्या जाग्याला.
एक जीव येतोय मायवाचा, एक जीव जातोय या, तेव्हा सांगतोय का तुम्हाला समज मायवाची बाजी घालायला मात्र त्या जाग्याला.
म्हणून बोलवून घेतल्या तुम्हाला चिचणीश्वर नगराला तिची समजी तेवढी घालावी तुम्ही मात्र त्या जाग्याला.
एवढं म्हणल्याबरोबर म्हणे उठल्या आणि मायवाच्या उशाला बसल्या त्या जाग्याला.
हे मायवाला लागले होत्या का का कर झोपली सांगशील का आम्हाला म्हणल्यानंतर का मायवा त्या जाग्याला.
बोला गायाला लागला, सांगायला लागला, एवढ्या या बघाया वेळाला, एवढ्या या टायमा मायवा बघाया बहिणीला बोलायला लागल्या. अकारा का म्हणत्याता काका का म्हणत्यात, कशा वयाच्या कारण पाणी सोडलं आम्हाला बघाया सांगाव, आम्हाला सांगाव.
गळ्यात ढोल यो कोणाचा सत्याल माताचा, सत्य याल माताचा त्या सिद्ध रायाचा. काय घडलं मात्र त्या जाग्याला
अक्का मायवाची समजी लागल्या होत्या पाच जणी मिळून ब्रेका आता घालायला.
का कशाच्या कारणा का अन्न पाणी सोडलं सांग मला मात्र त्या जाग्याला.
हा एवढंच म्हणल्यानंतर शिवा लागल्या होत्या ब्रेका आता त्या अक्का माईवाया लागली होती काय बोलाय त्या जाग्याला.
मांजर माझ्या मरणाला मुकल, मांजर माझं गेलं, जिकडं मांजर गेलं तिकडं प्राण माझा जाऊ दे मात्र त्या जाग्याला.
एवढं म्हणल्यानंतर त्या साधनी लागल्या होत्या अक्का माईवाला बोलायला सहाट नको अक्का धरायला त्या जाग्याला.
या का सांगतो आहे ग तुला मात्र त्या जाग्याला.
तुझं गेलेला मांजर त्या जाग्याला.
या का तुझं मांजर गेलं हे सजीव मांजर, परमायवा तुझ्या मांजराच्या बदला सोना सुवर्णाचा मांजर देतो तुला.
हा चल मोठा का म्हणून लागल्या होत्या ब्रेका आता बोलायला बोल घेतला अक्का माईवाना ऐकून त्या जाग्याला.
परमायवा लागली म्हणायला सोन्या सुवर्णाच मांजर देवाऱ्यावर पूजीन, हळद कुकू लावीन, रोज पूजा त्याची करीन, पण माझ्या खांद्या मांड्या कोण खेळणार, मुखात मुख कोण घालणार, ताटात माझ्या कोण जेवणार ते जायला.
होय असं मांजर माझं कुठे गावल का म्हणून लागली अमेरिका आता ती विचारायला त्या जाग्याला.
माया वाचा बोल बघा, माया वाचा बोल, अरे सोन्या बघा सुवर्णाच नको मला माझार. अरे एवढा बघा बोलल्यावर, एवढा बघा बोलल्यावर, अरे सर्व साऱ्या म्हणेर त्या मायावाला बोलत. ऐक माझ्या मायवा, ऐक माझ्या मायवा, अरे तुझा लाडक मांजर, तुझा लाडक मांजर, अरे उद्या तुला आणूया शोधाला.
जाऊया. तुझं बाई मांजर तुझा सगळा देणार. सुंदरालया मांडल, सुबयारालया मांडल.